अखिल भारतीय परिवार पार्टी आणि पोलीस अधिकारी यांच्यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जाताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चांगलीच खडाजंगी झाली. यावेळी अखिल भारतीय परिवार पार्टीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थित होते. अखिल भारतीय परिवार पार्टीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज गुरुवार दिनांक 25 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान अर्ज भरण्यासाठी जात होते. मात्र मोठ्या संख्येने हे नागरिक आतमध्ये जात असताना पोलिसांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांना गेटवरच अडवले आणि तुम्ही मोजकेच 5 लोकच आत जाऊ शकतात असे म्हणल्यानंतर सर्व पार्टीचे अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस यांच्यामध्ये चांगलीच खडाजंगी झाली. यावेळी बऱ्याच वेळ पोलिसांनी त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली.
मॅडमच्या कॅबिन मध्ये फक्त आम्ही चार जण येतो. नाही, पण काय त्याचं काय?
पाच बी नाही आम्हाला.
नाही, तेवढी परिस्थिती आतमध्ये थांबण्याची.
पाच नाही, चौघाला जाऊ द्या आम्हाला वरती फक्त त्या गेट
नाही,
तिथपर्यंत नाही येणार तुम्ही.
नाही नाही, परिस्थिती काय समजली?
इथूनच पास जातील.
परिस्थिती काय समजली तुम्ही सांगा ना साहेब.
कसं?
अहो, मला सांगा, काल तुम्ही एवढ्या जणांना पाठवलं का नाही तुम्ही? मग त्यांची सत्ता म्हणून तुम्ही त्यांना पाठवलं.
काही विषय नाही.
मग सत्ताधारी लोकांना तुम्ही पाठवलं साहेब.
फॉर्म भरणारे होते का सगळे?
अहो, कोण फॉर्म मला दाखवा, चला, मला फॉर्म मला फॉर्म
आम्हाला आम्हाला माहिती आहे सर. वैयक्तिक बघून या.
वैयक्तिक, अहो, तुम्ही दाखवा ना मला. तुम्ही म्हणताय ना हे चुकीचं आहे साहेब तुमचं हे.
कशा चुकीचं? या या, विनाकारण प्रशासनाला वेटिंग करू नका.
नाही नाही, हे तुमचं चुकीचं आहे ना. नाही, आम्ही कशाला.
अशा प्रकारे पोलीस आणि अखिल भारतीय परिवार पार्टीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये काही वेळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती.